नवीन वर्ष 2024ची पौष शाकंभरी पौर्णिमा गुरुवारी 25 जानेवारी रोजी आहे. तर शाकंभरी पौर्णिमा या दिवशी देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी हा दिवस अत्यंत शुभ मानला गेलेला आहे. गुरुवार 25 जानेवारी रोजी पौर्णिमा आहे. तर या पौर्णिमेला शाकंभरी पौर्णिमा असेही म्हणतात. याच दिवशी शाकंभरी नवरात्रोत्सव संपतो. तर या दिवशी गुरुपुष्य योगही तयार झालेला आहे. गुरुवारी पुष्य नक्षत्र आल्यावरती गुरुपुष्य योग येतो. तर हा योग तुमच्या जीवनात यश आणि समृद्धी आणो. खरेदी, व्यवसाय इत्यादी या योगात शुभ मानले जाते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पौर्णिमेतील गुरुपुष्य योगामध्ये कोणते उपाय करायचे, त्याचबरोबर आपण घरामध्ये या दिवशी कोणत्या कोणत्या गोष्टी करायच्या आहेत जेणेकरून माता लक्ष्मी आपल्यावरती सदैव प्रसन्न राहील, आपले घर सदैव धनधान्यांनी भरलेले राहील आणि आपल्या जीवनामध्ये आनंद वाढेल. तर याच गोष्टींची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये करून घेणार आहे. नमस्कार, मी पूजा तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे Pooja's cornerमध्ये. या आधीच्याच व्हिडिओमध्ये मी शाकंभरी देवीची आपण पूजा कशा पद्धतीने घरामध्ये करू शकतो याचा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. त्याचबरोबर पौर्णिमेच्या दिवशी सकाळी 8:16 गुरुपुष्य योग तयार होत आहे. पंचांगानुसार पौर्णिमा तिथी 24 जानेवारी रोजी रात्री 9:49 प्रारंभ होत असून 25 जानेवारी रोजी रात्री 11:23 राहणार आहे. तर या पौष पौर्णिमेच्या दिवशी गुरुपुष्य योगाव्यतिरिक्त रवी योग, अमृतसिद्धी योग आणि प्रीती योग तयार होत आहे. तर पौष पौर्णिमा हा नवीन कार्य सुरू करण्यासाठी शुभ दिवस मानला जातो. पौर्णिमेला व गुरुपुष्य योगात आपण काय करावे हे आपण थोडक्यात जाणून घेऊयात. तर पौर्णिमा आणि गुरुपुष्य योगामध्ये देवी लक्ष्मीसोबत भगवान विष्णूंची विधिवत पूजा करावी. गुरुवार हा भगवान विष्णूंना समर्पित आहे. भगवान विष्णूंची उपासना नेहमी माता लक्ष्मीसोबत केली पाहिजे. स्नान झाल्यानंतर नारायण आणि लक्ष्मी माता समोर साजूक तुपाचा दिवा लावायचा आहे. यासह गूळ आणि हरभरे अर्पण करायचे आहेत. पिवळी फुले अर्पण करायची आहेत. माता लक्ष्मी ही विष्णूंची पत्नी आहे. लक्ष्मी हे सौभाग्याची देवी मानली जाते. ज्या ज्यावेळी भगवान विष्णू भूतलावरती अवतार घेतात त्या त्यावेळी त्यांची पत्नी लक्ष्मीसुद्धा विष्णूंची सहचारी होण्यासाठी भूतलावरती अवतार घेते. असे मानले जाते की देवी लक्ष्मी पती श्री विष्णूंशिवाय एकही क्षण राहत नाही. लक्ष्मीची कायम कृपा मिळवण्याची असेल तर लक्ष्मी विष्णूंची पूजा एकत्र करायची आहे. तर गुरुपुष्य योगामध्ये देवी लक्ष्मीसोबत भगवान विष्णूंची विधिवत पूजा करा. पूजेच्या वेळी कनकधारा सूत्राचे पठण करायचं आहे. लक्ष्मीला दूध अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर भगवान विष्णूंना पंचामृत, तुळशीची पाने, गुळ आणि चणे अर्पण करायचे आहेत. लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांच्या कृपेने तुमचे जीवन समाधानी आणि सुख संपत्ती आणि समृद्धीने भरलेले राहील. तर धार्मिक मान्यतेनुसार जे घर स्वच्छ असते त्या घरात देवी लक्ष्मी वास करते, परंतु सूर्यास्तानंतर साफसफाई करण्यास मनाई आहे. संध्याकाळी किंवा रात्री झाडू मारल्यानं माता लक्ष्मीचा कोप होऊ शकतो. झाडूला लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. पौर्णिमेच्या दिवशी आपल्या घरामध्ये नक्कीच स्वच्छता करावी. घराचा मुख्य दरवाजा स्वच्छ आपल्याला पाण्याने पुसून घ्यायचा आहे. त्या पाण्यामध्ये आपण गंगाजल किंवा गोमूत्र मिक्स करू शकता आणि त्यानंतर आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती आपल्याला हळदीच्या साहाय्याने स्वस्तिक बनवायचं आहे आणि त्या स्वस्तिकाला आपल्याला दीप धूप दाखवायचं आहे. उंबरठ्यावरती आपल्याला या दिवशी हळदीचं लेपन न विसरता करायचं आहे, कारण माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये उंबरठ्यातूनच येणार आहे. रांगोळी काढायची आहे, लक्ष्मीची पावलं काढायची आहे. हळदीचे लेपन केल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदते. घरातील नकारात्मकता तसेच येणाऱ्या जाणाऱ्या लोकांचे नकारात्मक विचार असतात, यापासून आपल्या घराचं संरक्षण होतं. त्यामुळे हळदीचं लेपन करायचं आहे. उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे. तर संध्याकाळी आपण लक्ष्मी येण्याच्या वेळेस आपल्याला संध्याकाळी दरवाजाच्या दोन्ही बाजूला म्हणजे बाहेरील बाजूस आपल्याला उंबरठ्याच्या इथे दोन तुपाचे दिवे लावायचे आहेत.
सकाळी.
आणि संध्याकाळी तुळशी पुढे आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे. हळदी कुंकू तुळशीला लावायचा आहे. दीप धूप दाखवायचं आहे. संध्याकाळच्या वेळेसही आपल्याला माता तुळशीजवळ तुपाचा दिवा लावायचा आहे. पौर्णिमेलाच नाही तर दररोज आपल्याला संध्याकाळी तुळशीजवळ दिवा लावायचा आहे. असं म्हणतात की दररोज दिवा लावल्यास त्या घरात लक्ष्मीची कृपा कायम राहते. विष्णुदेवांना तुळस ही अत्यंत प्रिय आहे. विष्णू आणि विष्णूंचे रूप असलेल्या कृष्णाची पौर्णिमेच्या दिवशी नक्कीच पूजा करायची आहे आणि आपल्याला बाळकृष्णांना तुळशीपत्र नक्कीच अर्पण करायचं आहे. तर सकाळी आणि संध्याकाळी आपण तुळशीची पूजा करत असताना तुळशी मंत्र किंवा विष्णू मंत्र ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे आपल्याला जास्तीत जास्त पठण करायचं आहे. तर घरातील वास्तुदोष घालवण्यासाठी आपण या दिवशी मिठाचा दिवा या पूजेमध्ये नक्कीच लावायचा आहे किंवा जरी देवघरामध्ये तुम्ही पूजा केली असेल तर देवघरासमोर आपल्याला असा मिठाचा दिवा ठेवायचा आहे. तर एक मोठा असा दिवा घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये खडे मीठ भरायचं आहे. ही पंती जी मोठी आहे त्याच्यामध्ये आपण पूर्ण मीठ भरून घेणार आहोत. त्याच्यावरती आपल्याला एक छोटासा दिवा ठेवायचा आहे. दिवा हा मातीचाच असावा. त्या दोन्ही दिवांना आपल्याला हळदी कुंकू लावून घ्यायचा आहे. विड्याच्या पानांवरती आपल्याला हा दिवा ठेवायचा आहे. नंतर हा दिवा आपण प्रज्वलित करणार आहोत. मिठामुळे केवळ अन्नाची चवच वाढत नाही तर ते आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा आणि वास्तुदोष दूर करण्यातही प्रभावी ठरते.
मिठाला शुक्र व चंद्र यांचे प्रतिनिधी मानले जाते. आपल्या सगळ्या घराची वास्तू पूर्णपणे नकारात्मक व सकारात्मक ऊर्जेने व्यापलेली असते. तर घरात अशा काही वस्तू असतात त्यातून सकारात्मक ऊर्जा मिळते आणि नकळतपणे काही असे दोष असतात त्यामुळे नकारात्मक ऊर्जेला प्रोत्साहन मिळते. तर हे दोष दूर करण्यासाठी वास्तुशास्त्रामध्ये काही उपाय सांगितले गेलेले आहेत, तेच आहेत मिठाचे उपाय. तर वास्तूत मिठाचा उपयोग नकारात्मक ऊर्जा नष्ट करण्यासाठी केला जातो. पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही असा मिठाचा दिवा तुमच्या घरामध्ये लावू शकता. तर हा मिठाचा दिवा जोपर्यंत याच्यामधलं तेल संपत नाही तर तो तसाच तेवत ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी हे वाहत्या पाण्यामध्ये आपल्याला टाकून द्यायचं आहे किंवा तुम्ही बेसिंगमध्ये किंवा टॉयलेटमध्येही मीठ हे टाकून फ्लश करून हे मीठ सोडून देऊ शकता. मिठाचा दिवा बनवताना हे जे आपण दिवे वापरलेले आहेत ते सुद्धा तुम्ही नंतर स्वच्छ करून वापरू शकता. तर या मिठाला दुसऱ्या दिवशी आपण हात लावायचा नाहीये, हे असंच उचलून आपल्याला बाहेर फेकून द्यायचं आहे. या दिवशी आपल्याला आठवणीने चंद्रपूजनही करायचं आहे. गुरुपुष्य योगात सोने आणि पौर्णिमेला चांदीची खरेदी करावी. सोने खरेदी केल्याने तुमचा आनंद वाढेल आणि सुखसमृद्धीसुद्धा वाढेल. सोन्याला लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. सोन्यामुळे तुमचे भाग्य पालटेल, कारण हे सोने भगवान बृहस्पतीलाही प्रिय आहे. दुसरीकडे चांदी हा चंद्राचा आवडता धातू आहे. जर तुम्हाला सोने खरेदी करता येत नसेल तर गुरुपुष्य योगामध्ये हळद खरेदी करा. तुमचं नशीब मजबूत करेल, तुमचे कार्य यशस्वी करेल. हळद तुमच्या जीवनात सकारात्मक बदल नक्कीच घडवून आणेल. तर पौर्णिमेच्या रात्री चंद्रदेवाची पूजा करायची आहे. त्यासाठी आपल्याला एक ताट घ्यायचं आहे. हळदीच्या साह्याने ते ताटावरती आपल्याला स्वस्तिक बनवून घ्यायचं आहे. एक तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला फुलं घ्यायची आहेत, अख्खं तांदूळ घ्यायचे आहेत आणि पाण्यामध्ये थोडेसे तांदूळ टाकून आपल्याला हे अर्घ्य चंद्राला द्यायचं आहे. चंद्र बीज मंत्राचा आपल्याला यावेळेस जप करायचा आहे. पौर्णिमेच्या दिवशी चंद्राच्या आगमनानंतर साबुदाण्याची खीर आपण साखर घालून तयार करायची आहे किंवा खिरीमध्ये थोडंसं केशर टाकायचं आहे आणि तो प्रसाद म्हणून आपल्याला लक्ष्मीला दाखवायचा आहे. नंतर तो सर्वांनी आपण ग्रहण करायचा आहे. तर या सर्व उपायांबरोबरच आपल्याला श्रीसुक्ताचं पठण करायचं आहे. हे अत्यंत प्रभावशाली उपाय असा मानला जातो. लक्ष्मी मातेच्या कृपाप्राप्तीसाठी श्रीसुक्ताच्या मंगलदायक मंत्राचा उच्चार करण्याचा उपाय आपल्याला सांगितला गेलेला आहे. तर या दिवशी म्हणजे पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही श्रीसुक्ताचं पठण नक्कीच करायचं आहे. ते अतिशय शुभ मानलं जातं. धनसंपत्ती आपल्याजवळ येण्यासाठी आपल्या लक्ष्मीला तर वेगवेगळ्या मार्गाने आपण प्रसन्न करत असतो, पण धन किंवा संपत्ती मिळवण्यासाठी आपल्याला योग्य ते कष्ट घेणेही तितकेच गरजेचे आहे. असे देखील नाही की आपण लक्ष्मीचे पूजन करून लक्ष्मीला प्रसन्न करू शकतो व धनप्राप्ती होण्यासाठी कष्ट करणे तर गरजेचे असतातच, परंतु त्यासोबत आपले वागणे देखील चांगले लागते. ज्या लोकांना कष्ट आणि लक्ष्मी देवीचे पूजन करून लक्ष्मीला प्रसन्न करायचे आहे अशा लोकांसाठी अनेक मार्ग आहेत जेणेकरून ते माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होईल. त्याचबरोबर आपल्या कमाईपैकी काही भाग दानधर्म करण्यासाठी खर्च करणाऱ्या व्यक्तींवरती महालक्ष्मी विशेष प्रसन्न होते. त्यामुळे आपण कमावलेल्या पैशापैकी काही भाग दानधर्मासाठी नक्कीच वापरा. तसेच काही पैसे परोपकारासाठी व धार्मिक कार्यासाठी देखील खर्च करा. इतरांच्या पैशावरती वाईट नजर ठेवू नका. कोणाचीही वस्तू स्वतःजवळ ठेवून न देता ती ज्याची त्याला परत नक्कीच करावी. त्यामुळे महालक्ष्मी तुमच्यावरती नक्कीच प्रसन्न होईल. कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि आजचे उपाय मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशा छान छान व्हिडिओसाठी Pooja's Cornerला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओज असेच पाहता येतील. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.